गोष्ट बारावी, श्यामचे पोहणे. आत्तापर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्यामचे पोहणे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हाताने सुद्धा पाणी घेता येते इतक्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना यावेळेसच पोहावयास शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुखड बांधतात आणि देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. सहा सहा पुरुष खोल पाणी असेल तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट्या उड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात, कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन मानावर करून होड्या करतात. नाना प्रकार करतात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहावयास जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेलो नाही. मला फार भीती वाटे. आमच्या शेजारची लहान लहान मुलेही धडाधड पाण्यात उड्या टाकीत, परंतु मी मात्र भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तेथून पोबारा करीत असे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक, ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती, तुला बुडू का देतील इतके सारे जण. उद्या रविवार आहे, उद्या पोहायला जा, तो वरवडेकरांचा बाळू तो तुला शिकवेल, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसल्या आपल्याला विहिरीवर काम पडते, तेथे का पुण्या मुंबईचे नळ आहेत, पोहावयास येत असावे. कुसाताईची वेणी व आंबी त्यासुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर, पण बांगड्या भरणाऱ्या मुलींहून सुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला, त्या बाबूकडे सुखडी आहेत ठेवलेल्या, त्या बांध कमरेला आणखी धोतर बांधून वर धरतील, उद्या जा हो. मी काही बोललो नाही. रविवार उजाडला. मी कोठेतरी लपून बसायचे ठरवले. आज आई पोहावयास पाठविल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते. मी माळ्यावर लपून बसलो. आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही. साधारण आठ वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू सगळे आले. shyamchi aai, श्याम येणार आहे ना आज पोहायला? ह्या पहा सुखडी आणल्या आहेत, बन्या म्हणाला. हो येणार आहे, परंतु आहे कोठे तो? मला वाटले की तुमच्याकडेच आहे. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली.
मी वरून सारी बोलणी ऐकत होतो. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही, कोठे तर लपून तर नाही बसला? आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरे वर असला तर. त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवय आहे. त्या दिवशी आमच्या माच्याखाली लपून बसला होता, पण वरती जरा जपून जा हो, तो तक्ता एकदम वर उचलतो, अलगद पाय ठेवून जा. मुले माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असे वाटून मी बारीक बारीक होऊ लागलो. परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडकीही होता येणार नाही. मला असे वाटले की भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले, तसे मला जर लहान होता आले असते तर भाताच्या कणग्या आड मी मांजरासारखा लपून बसलो असतो. नाही रे येथे, तो काय येथे लपून बसेल अडचणीत, एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल मागून, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या गणगीच्या मागे, त्या कणगीच्या मागे श्याम तो. सारे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा काय लपून बसतोस, सारे म्हणाले. आहे ना वर, मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली, परंतु किती झाले तरी ती परक्यांची मुले, ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढीत व मी सर्व जोर लावित होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलतही नाही, मुले म्हणाली. आईला राग आला. ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. कोठे आहे कार्टा, मीच येते थांबा. आई वर आली आणि रागाने माझा हात धरून तिने ओढले. ती मला फरफटत ओढू लागली, तरी मी हटून बसलो होतो. एका हाताने आई ओढीत होती तर दुसऱ्या हाताने ती शिमटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून हाकलते व झोडपते चांगला, बघू कसा येत नाही तो. मुले मला ओढू लागली आणि आई शिमटीवर शिमटी देऊ लागली. नको गाई, नको मारू, नको नको, मेलो मेलो मेलो, मी ओरडू लागलो. नाही मरत, काही मरत नाहीस, उठ तू उठ, चालू लाग, आज मी सोडणारच नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला, चांगले नाका तोंडात पाणी जाऊ दे. उठ, अजून उठत नाहीस, लाज नाही वाटत तुला, भिकारड्या लपून बसला, त्या मुली आल्या बघ फजिती बघायला, असे म्हणून आईने जोराने मारणे चालवले. जातो मी, नको मारू नको, जातो जातो जातो, मी म्हटले. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही, आई त्वेषाने म्हणाली.
श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली, मज्जा आली, वेणू म्हणाली. सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भीती नाही, एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआपच चेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील, रडू नकोस, बण्या म्हणाला. देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच. काय आज आला का रे श्याम? ये ये, मी सुखडी नीट बांधतो हो, असे म्हणून बाळू माझ्या कमरेत सुखडी बांधल्या. विहिरीत खाली दोन चार जण चांगले पोहणारे होते. मी थरथर कापत होतो. हं, मार बघू नीट आता उडी, बाळू म्हणाला. मी आत डोकवावे आणि पुन्हा मागे यावे. पुढे होई मागे होई, नाक धरी पुन्हा सोडी, असे बराच वेळ चालले होते. भित्रा, वेणू तू उडी मार म्हणजे श्याम मारील, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत लोटून दिले. मी ओरडलो, मेलो मेलो गाई. पाण्यातून वर आलो, घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी घट्ट मिठी मारून बसलो. ते मिठी मारू देत नव्हते. आडवा हो असा, पोट पाण्याला लाव व लांब हो, हात हलव. मला पोहण्याचे धडे मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली व त्याने मला धरले. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला. घाबरू नकोस, घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धरावयास नको, बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये. बाळू वस्तुपाठ देत होता. आता फिरून उडी मार, चढ वर, बन्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरले, पुढे मागे करीत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शाबास रे श्याम, आता आलेच पोहणे, भीती गेली का रे याची, बाळू म्हणाला. त्याने मला पाण्यात धरले आणि आणखी शिकवले. आता आणखी एक उडी मार म्हणजे आज पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. बाळूने न धरता थोडा पोहलो. माझ्या कमरेला सुखडी होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. माझा धीर चेपला, पाण्याची भीती गेली. आम्ही सारे घरी येण्यास निघालो. मुले माझ्याबरोबर मला पोचवावयास आली. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन शेवटी उडी टाकली. मुळी भ्यायला नाही आणि सुखडीवर थोडे थोडे त्याला पोहताही येऊ लागले. बाळूकाका म्हणाले, श्याम लवकरच शिकेल चांगले पोहावयास. अरे पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही श्याम. डोके चांगले पुस, ती शेंडी पुस, आई म्हणाली. मुले निघून गेली. मी डोके पुसले, सुकी लंगोटी नेसलो. मी घरात जरा रागावून बसलो होतो. जेवणे वगैरे झाली. आई जेवावयास बसली होती. मी ओसरीवर होतो. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटले, काय?
आई म्हणाली, ती दह्याची कोंडी घे, आत दही आहे, चाटून टाक, तुला आवडते ना? मला नको, जा. सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस. मी रडवेला होऊन म्हटले, हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरी ते गेले नाहीत. हे वळ अजून आहेत तोवर तरी दही नको देऊस. मी वळ आईला दाखवत म्हणालो. आईचे डोळे भरून आले होते. ती तशीच उठली. तिच्याने भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरे न होता उठली हे पाहून मला फार वाईट वाटले. माझे बोलणे आईला लागले का असे मनात आले. आईने तेलाची वाटी आणली आणि त्या वळांवर ती लावू लागली. मी काही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस का रे? का जगाने तुला भित्रा म्हणावे? माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत असे मला वाटते. श्यामला कोणी नावे ठेवू नये म्हणून मी मारले. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल का? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही व माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते माझे खरे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा व जा खेळ. आज निजू नको हो. पोहून आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते हो. गड्यांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नको होती.